जर तुम्हाला टक्कल वगैरे पडत असेल, केस खूप गळत असेल तर हा पॅक लावून बघा. हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज मी केस खूप गळतात ना, त्यासाठी हो एक रेमेडी सांगणार आहे. एकदम इझी आहे, घरातील साहित्यापासूनच बनवायचं. फक्त कोरफड, मेथी, त्यानंतर कढीपत्ता आणि अद्रक लागणार आहे, बाकी काहीही लागणार नाही. मेथी जरी नसेल टाकायची तर नका टाकू, पण मेथी केसांसाठी खूप चांगली आहे. या रेमेडीमुळे तुमचे केसही गळायचे बंद होतात. जर कुठे केस गळून गेलेले असेल, टक्कल पडलेलं असेल, तेही केस तिथे डबल येतात आणि मेन म्हणजे कोंडाही जातो आणि आपले केसांना कंडिशनर लावायची गरजही नाही राहत. तर मी कसं बनवायचं ते तुम्हाला पुढं दाखवते. तर इथं मी फ्रेश ॲलोवेरा कोरफडचं पान घेते, दोन घेते छोटे छोटे, कारण खाली छोटे आहे ते खालचे मी काढलेच नव्हते, त्यामुळे म्हटलं आता ते यूज करून टाकावं, कारण मग जास्त दिवसाचे झाले ना तर खराब होतात. तर त्यामुळे मी दोन पानं घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून काढायचे पाण्याने आणि त्यानंतर पाण्यामध्येच 1-2 तास तसेच ठेवायचे. त्यातलं जे येल्लो कलरचं लिक्विड असतं ना ते हानिकारक असतं, त्यामुळे ते काढून टाकण्यासाठी पाण्यामध्ये 2-3 तास तसेच ठेवले होते मी. आणि त्याच्या साईडच्या कडा कट करून ठेवले होते, म्हणजे काय होतं त्यातलं जे येल्लो कलरचं लिक्विड आहे ते निघून जातं. त्यानंतर काय करायचं, वर्षाची साल काढून घ्यायची आणि चमच्याने त्यातलं जे जेल आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि शक्य होईल तेवढं आपलं नॅचरलच गोष्टी यूज करायच्या, कारण तुम्ही बाहेरचं ॲलोवेरा जेल आणलं तर ते काही ओरिजिनल भेटणार नाही. त्यामुळे ॲलोवेरा जेल हे आपलं घरातलंच घ्यायचं आणि काय जास्त नसतं, झाड असेल तुमच्या घरी असतं सगळ्यांकडे सध्या तर, आणि ते काही झाड तर व्यवस्थित येतंही, त्याची निगा जर काळजी घेतली व्यवस्थित तर ते छान येतं. तर ते मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं छोटासा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, त्याचंही मी साल काढून घेतला आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर इथं कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत, तेही स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी. आणि त्यानंतर एक चमचाभर मेथी मी रात्री पाण्यामध्ये भिजू घातली होती. मेथी तुम्हाला नसेल लावायची, नाही लावली तरी चालतं, ह्या तीनच गोष्टी पुरेशा होतात. आणि तसं पाहिलं तर मेथी आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे, तर मेथीही लावायलाच पाहिजे. आणि जर काहीच शक्य नाही झालं तर कोरफड तुम्ही ज्यावेळेस केस धुवायचे आहे त्या दिवशी केस धुण्यात 1 तासभर लावायचे आणि त्यानंतर केस धुवायचे. तुम्हाला कधीच कंडिशनर लावायची गरज पडत नाही. माझे केस खूप रफ होते, आता जवळपास मी जसं लावायला सुरुवात केली आहे, पहिले काही टाईम भेटत नव्हता पिल्लूमुळे, त्यामुळे आता थोडाफार टाईम काढून मी तर ते लावते आहे. त्यामुळे तर हे सर्व जे आहे ते आपण घेतलेलं आहे, मेथी, त्यानंतर कढीपत्ता, अद्रक आणि कोरफडचं जेल, हे सर्व मिक्सरमध्ये त्याचे पेस्ट करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये मी एक चमचाभर खोबऱ्याचं तेल टाकलेलं आहे. आणि जर तुम्ही रात्रीच केसांना ऑइल लावून घेतलेलं असेल तर सकाळी यामध्ये खोबऱ्याचं तेल टाकायची काही गरज नसते, नसेल लावलं तर तुम्ही टाकू शकता. आणि तेल हे केस धुण्याआधी लावायलाच पाहिजे.
तर इथं मी हे बनवून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता.
तर हे आपल्याला फक्त आपल्या स्कॅल्पला लावायचं आहे, आतमध्ये खाली लेंथला नाही लावलं तरीही चालतं, फक्त आतमध्ये व्यवस्थित छान लावून घ्यायचं आणि एक तासभर असंच ठेवायचं आणि त्यानंतर आपले केस 2 तास ठेवलं तरी चालतं आणि केस धुवून काढायचे. जर तुम्हाला नसेल शॅम्पूच्या पाण्याने आज धुवायचं तर दुसऱ्या दिवशी धुतलं तरी चालेल किंवा लगेच धुतलं तरीही चालतं, पण दुसऱ्या दिवशी धुतल्यामुळे काय होतं, केस व्यवस्थित आपल्याला त्याचा जो इफेक्ट आहे तो चांगला राहतो त्यावरती आणि त्याचा जो आपल्याला फायदा व्हायला पाहिजे तो जास्त होतो. त्यामुळे
तर सर्वात जास्त केसांचे प्रॉब्लेम हे मुळापासूनच सुरू होतात. खाली लेंथला जास्त काही प्रॉब्लेम येत नाही, सगळ्यांनाच माहीत आहे. कारण आपण आपल्या शरीरासाठी जसं जेवण करतो तसं केसांचं पोषणही केसांच्या मुळापाशीच लावायला करायला पाहिजे असं मला तरी वाटतं. कारण की मुळापाशी सर्व काही असतं, मुळंच केसांचं व्यवस्थित असेल तर केसांची वाढही व्यवस्थित होते आणि केसही चांगले राहतात. त्यामुळे काय करायचं, हा जो पॅक आपण तयार केलेला आहे तो आपल्या स्कॅल्पला चांगला लावून घ्यायचा. जिथं जिथं तुम्हाला वाटत असेल केस कमी आहे, जिथं जिथं असं टक्कल पडल्यासारखं वाटत असेल तिथं लावून घ्यायचं. माझे केस खूप पातळ झालेले आहे, त्यामुळे मी ही होम रेमेडी यूज करायला सुरू केलेली आहे. बाहेर जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट, वेगवेगळ्या प्रकारचं काय काय आणखी लावण्यापेक्षा होम रेमेडी कधीही चांगलीच असते आणि त्याचे काही साईड इफेक्टही नसतात. त्यामुळे शक्य होईल तेवढे होम रेमेडीज ट्राय करायला पाहिजे. आणि खरंच म्हणजे कोरफडमध्ये तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, कोरफड ही कंडिशनरचंही काम करते. त्या कोरफड लावल्यामुळे केसातील जो डॅन्ड्रफ आहे तोही कमी होतो, त्यानंतर केस गळणेही कमी होतं आणि केसांची वाढही चांगली होते. त्यामुळे कोरफड ही केसांना लावायलाच पाहिजे. यातलं कोणतंही काही नाही भेटलं तुम्हाला, फक्त साधी कोरफड आहे, केस धुण्याआधी एक तासभर लावायचे, त्यानंतर केस धुवून काढायचे. तर आठवड्यातून आपण जेव्हा केस धुतो वीकली, त्यानंतर दरवेळेस तुम्ही लावली तर कोरफडीचे खूप सारे फायदे आहे आणि ही लावायलाच पाहिजे जेव्हा आपल्याला टाईम भेटेल तेव्हा. तर आणि नॅचरलही आहे आणि त्याचे खूप सारे फायदे आहे. त्यानंतर अद्रक हे आपल्या केसांसाठी फायदेशीर आहे. अद्रकमध्ये
आणि अद्रक हे आपल्या केसांची ग्रोथ होण्यासाठी मदत करतं, त्यानंतर केस गळणेही थांबवतं, त्यानंतर सर्क्युलेशनसाठी अद्रक हे म्हणजे सर्क्युलेशनचं इम्प्रूव्हमेंट होतं अद्रकमुळे. त्यानंतर 2 चमचे तरी अद्रकचा रस आपण त्यामध्ये टाकला पाहिजे. त्यानंतर कढीपत्ताचं, तर फ्रेश असा मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि कढीपत्त्याचा रोल तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. कढीपत्ता सगळ्यात जास्त यूज केला जातो, आपल्या कोणत्याही रेमेडीमध्ये कढीपत्ता असतोच. आणि मेन म्हणजे कढीपत्त्यामुळे काय होतं, हेअरफॉल कमी होतो, केस गळणे बंद होतात आणि खूप सारा कढीपत्त्याचा फायदा आहे. आणि मेन म्हणजे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम आपल्याला केसांमध्ये हेअरफॉलचाच असतो आणि त्यामुळे कढीपत्ता हा खूप युजफुल आहे केसांसाठी. त्यामुळे कढीपत्ता हा लावायलाच पाहिजे. आणि असं आपण मार्केटमधून जरी कोणताही हेअर ऑइल वगैरे काही आणलं तर कशांमध्ये कढीपत्ता असतो आणि होम रेमेडीमध्येही कढीपत्ता यूज केला जातो. तर हे झालं एक्स्ट्रीमली आपण केसांची काळजी घेणं. जसं आपण केसांची वरची काळजी घेतो तसलं आपलं डाएटही व्यवस्थित पाहिजे, तेव्हाच आपले केस हे हेल्दी राहतात.
पूर्ण पॅक मी लावून घेतलेलं आहे. खाली लेंथला नाही लावायचं, फक्त जेवढं जर क्वांटिटी असेल तर तुम्ही लावू शकता, पण मी जेवढं बनवलं होतं तेवढं फक्त माझं पूर्ण जे आपलं केसांचं स्कॅल्प आहे त्याला लावलं गेलं. मुळाशी लावायचं, कारण केसांची वाढ मुळापासूनच होते आणि सगळं पॉईंट तिथंच असतो. खाली तुम्ही काही लावा काही उपयोग नसतो, त्यामुळे स्कॅल्पला सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं. तुम्हाला दाखवते, मी सगळीकडे लावून घेतलेलं आहे.
आणि छान असं केसांच्या मुळाशी लावायचं. आणि जर यामध्ये जर तुम्हाला मेथी टाकली नाही तर तुम्ही व्यवस्थित गाळून आपलं ऑइलसारखं मसाज करू शकता, पण मेथीमुळं मग ते असं थोडंसं काय म्हणतात क्रंची होतं. तर मी पूर्ण केसांमध्ये लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता वरती साईडनं दोन्ही पाठीमागच्या साईडला फक्त स्कॅल्पला लावायचं. आणि आता हे 2 तासभर मी असंच ठेवणार आहे आणि आज फक्त साध्या पाण्याने धुवायचं आणि उद्या सकाळी मग तुम्ही जो शॅम्पू वापरत असाल तुम्हाला जो सूट होत असेल त्याने धुवू शकता. तर आता हे 2 तासभर मी असंच ठेवते आणि त्यानंतर धुतल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. तर 2 तासानंतर मी केस धुतलेले आहे, तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असे झालेले आहे. फक्त शॅम्पूने नाही धुतलेले आहे, फक्त साध्या पाण्याने धुतलेले आहे. त्यामुळे एवढं असं काय म्हणते ऑइली ऑइली दिसतं ते, कारण त्यामध्ये आपण ऑइल टाकलेलं आहे, त्यामुळे एकदम व्यवस्थित. पण जसं पाहिजे सॉफ्टनेस जो पाहिजे केसांमध्ये कंडिशनर लावल्यानंतर तो आत्ताच आलेला आहे आणि शॅम्पू लावल्यानंतर एकदम छान होतील, त्यात काही डाऊटच नाही. तर तुम्ही ते बघू शकता. तर दुसऱ्या दिवशी मी शॅम्पू लावून धुणार आहेत. तर काल मी तो पॅक लावल्यानंतर केसांना 2 तास तसंच ठेवलं होतं, त्यानंतर साध्या पाण्याने धुवून घेतले. तर खूप काही काही गडबड असेल तर डायरेक्ट शॅम्पूने धुतलं तरी चालतं, पण जर तुम्ही दुसऱ्या दिवशी शॅम्पूने धुतले केस तर त्याचा इफेक्ट चांगला होतो आपल्या केसांना. तर आज मी दुसऱ्या दिवशी शॅम्पूने केस धुतलेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता काही कंडिशनर वगैरे अजिबात काहीच लावलेलं नाही, तरी केस एकदम सॉफ्ट झालेले आहे, सिल्की झालेले आहे. नाहीतर माझे केस आधी खूप रफ होते आणि त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, याचा फायदा होतो म्हणूनच. आणि तुम्ही यात मेथी जर टाकायची नसेल ना तर नाही टाकली तरीही चालते, पण मेथीचाही केसांना फायदा आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. आणि मेथी जर टाकली नाही ना तर आपल्याला डायरेक्ट गाळून लिक्विड आपण ऑइलिंग जसं केसांना करतो ना तर तसं आपल्याला केसांना लावता येतं. जसं आपण ऑइलची मसाज करतो ना त्या पद्धतीने, म्हणजे इतकं ते जास्त फेस पॅक घट्ट वगैरे होत नाही, कारण आपण ते कढीपत्त्याचे पानं झाले, ॲलोवेरा जेल झालं, अद्रकचा रस ते गाळून घेऊ शकतो, पण मेथीचं एवढं गाळून निघत नाही, म्हणून मी डायरेक्ट तसंच लावलेलं आहे. आणि मेन म्हणजे यांनी खरंच केस फुटतात, तुम्ही इथे बघू शकता माझे बारीक बारीक केस आलेले आहे. नाही तर माझे आधी केस खूप पातळ झालेले होते आणि आता ही केस यायला लागले तेव्हा थोडेसे बरे झाले आहे आणि थोडे सिल्की पण होत आहे. अजिबातच नाही तर एवढे रफ होते ना, जसे इथं खाली आहेत ना तर तसे वरती झाले होते, आता खाली थोडेसे चांगले व्हायला लागलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर मस्त होतात. तुम्ही जर तुम्हाला टक्कल वगैरे पडत असेल, केस खूप गळत असेल तर हा पॅक लावून बघा. आणि एकदा लावल्यानंतर काही लगेच रिझल्ट भेटणार नाही, तुम्हाला कंटिन्यू थोडे दिवस 2-4 महिने लावल्यानंतर रिझल्ट भेटतो. मी ही 3 महिने झाले तसे लावलेलं आहे आणि त्याच्यानंतर मला हा रिझल्ट चांगला भेटलेला आहे आणि आता मला कंटिन्यू लावायचा आहे. पण मेन म्हणजे जास्वंदीच्या फुलाचा पण खूप सारा फायदा आहे, तेही जर मी गावाकडे गेले तर तुम्हाला तीही रेमेडी शेअर करेल. इथं एवढे भेटत नाही, इथं शेजारी आहे पण ते झाडाला इतकी काही फुलं येत नाही, त्याला आपल्याला 5-6 फुलं तरी पाहिजे असतात आणि आपल्या घरचं असेल तर मग टेन्शन नसेल, लोकांच्या घरून येणं थोडं घेऊन यायला थोडंसं अवघड वाटतं, देवासाठी चालतं पण केसांसाठी चांगलं वाटत नाही. तर तुम्हाला हे सांगायचं आहे का खरंच इफेक्ट होतो, तुम्ही माझे केस बघू शकता आता असे झालेले आहे आणि पहिले कसे होते, जर पहिले व्हिडिओमध्ये फोटो वगैरे असेल तर मी लावल तुम्हाला, आता पण इथं डायरेक्ट तुम्ही इथे बघू शकता आता कसे झालेले आहे ते.
लगेच लक्षात येतं की चेंजेस झालेले आहे, सिल्की झालेले आहे. कारण ॲलोवेरा हे कंडिशनरचं काम करतं आणि आपल्याला कंडिशनर लावायची काही गरज नसते. सो तर तुम्ही हा पॅक लावून बघा केसांना 3-4 वेळेस, 2 महिने तरी लावा. महिन्यातून 4 वेळेस लावला तरीही चालतो. 2 वेळेस जर 4 वेळेस शक्य नसेल तर 2 वेळेस लावा, पण 4 वेळेस लावलं ना तर चांगला रिझल्ट भेटेल. जर काहीच नसेल तर फक्त ॲलोवेराचं जेल असतं ना, ते लावायचं ऑइलमध्ये मिक्स करून, त्याचाही खूप रिझल्ट भेटतो. आणि मेन म्हणजे आपल्याला कंडिशनर आणायची गरज नाही, नॅचरलच आपण घरी आपल्या केसांची निगा काळजी घेऊ शकतो. कारण किती जरी नाही म्हटलं तर मार्केटमधून आणलं तर त्यामध्ये काही ना काही मिक्स असतंच, नॅचरल गोष्टी नॅचरलच असतात. तर असं आहे. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला जेव्हा रिझल्ट भेटेल तेव्हा मला कमेंट करून सांगा का हा फेस पॅकचा खरंच तुम्हाला उपयोग झाला की नाही झाला ते. तर असा हा छोटासा व्हिडिओ होता. तर नक्की हा फेस पॅक ट्राय करून बघा आणि कसं वाटलं नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye, thank you.